हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी सगळ्यांना हसताना खिदळताना दिसते, पण कसं असतं, प्रत्येक हसऱ्यामागं काही ना काहीतरी दुःख हे असतंच. ते फक्त का नाही कुणाला बोलून दाखवता येत नाही. आणि आजपर्यंत आहे ना, मला समजून घेणार असं नाही कोणीच नाही भेटलं. का तर त्यांनी माझ्या ठिकाणी राहून कधीच लाईफ जगलीच नाही. म्हणून नेहमी कधी पण बघायचं, स्वार्थ थोडंफार कमी ना माणसांना असावंच. आपण ज्यावेळेस आपण निस्वार्थी भावनेने करतो ना, तेव्हा आपण एक सगळ्या बघायचं नात्यात आपण म्हणजे कुठं अपयशीच ठरतो. सगळ्यांसाठी चांगलं होता होता आहे ना, ते करता करता आपण आहे ना सगळ्यांसाठी कधी वाईट होतो ते आपलं आपल्यालाच नाही कळत. माझी पिल्लू फक्त 2.5 वर्षाची होती. 2.5 वर्षाच्या बाळाला काय तेव्हा कळते. आणि ती खूप म्हणजे असं आजारी पडलेली, भरपूर आजारी. 2-3 दिवस मला ना असे दवाखान्याला जायला पैसेसुद्धा नाहीत भेटले. आणि त्यातच पिल्लू माझी 3 दिवस मी कुठं घरातच उपचार करायचे, घरातले पहिल्या औषध वगैरे पाजायचे, कुठं कापूर तेल वगैरे लाव, ताप कमी आणायचा प्रयत्न कर. त्याच्यानंतर भरपूर अशी मानसिक टेन्शन्स असायचे, कर्ज, ते बोलल्याला म्हणजे असं भरपूर भरपूर असा त्रास व्हायचा. आणि त्यात सगळा त्रास माणूस सगळं सहन करू शकतो, पण ज्यावेळेस आपल्या लेकराला काहीतरी कमी पडतं, लेकराला त्रास होतो, त्यावेळेस मी असं वाटायचं की एक मी आई आहे ना, मग मी माझ्या लेकरासाठी काही नाही करू शकत, म्हणून माझं मला अपराधीपणाची अशी भावना आणि खंत निर्माण होती. मी असं रात्रभर विचार करत होते. रात्रभर मी तिला असं गार पाण्याच्या पट्ट्या ठेव, कुठं काय कर काय कर करायचे. त्याच्यानंतर भरपूर म्हणजे असं विचार केला. रात्रीचं 2-2.5 वाजता आहे ना, पिल्लूला माझ्या शेजारी माझ्या चुलत सासूबाई राहत होत्या. त्यांच्या दारात आहे ना पिल्लूला एका दुपट्यावर असं झोपवलं आणि त्याच्यानंतर आहे ना मी रात्रीचं 2-2:30 वाजता आहे ना स्वतःला संपवायला अशी आत्महत्या करायला मी चालली होती. माझं नशीब तर बघा, त्यावेळेस मी अजिबात मागचा पुढचा कुठलाच विचार केला नाही. का तर मला माहीत होतं ना की म्हणजे मला काहीतरी झालं तर माझी आई, माझ्या बहिणी वगैरे सगळी माझ्या पिल्लूला फुलासारखं जपणार हे मला माहीत होतं. त्यामुळं त्या विश्वासाने आहे ना मी स्वतः निर्णय घेतला होता की मी स्वतःला असं संपवून टाकायचं. का तर मला ते कधी कधी अशी माझी मानसिकता अशी झालती ना की मी असं मला ते आतल्या आत त्रास व्हायचा, मला असं सहनच नाही व्हायचं ना. माझं मलाच असं आतून काय तर माणसाला दुःख वेदना असल्याशिवाय तर माणूस तसं करत नसतं. त्याच्यानंतर माझे दीर एक होते, ते दीर पाणी पाजायला आले आणि त्यांना मी अंधारात आहे ना त्यांच्या गाडीच्या अशा पुढं दिसली. त्यावेळेस मग त्यांनी मला विचारलं, वहिनी कुठे चाललाय हो तुम्ही? मग मी मनाला म्हटलं, काय नाही हो भाऊजी. ते असं त्यांनी व्यवस्थित मला विचारलं, मला असं ना रडूच आलं. मग ते म्हणले, वहिनी जीवन त्यांना सांगितलं ना, आता आपण आपल्या नातेवाईकांना सांगू शकत नसतो की आपली स्टेप काय आहे हे त्यांना पुढच्यांना कळत नसते. मापं काढायला सगळे येतात, पण ज्यावेळेस आपण खरंच कंडिशनमध्ये असतो त्यावेळेस समजून घ्यायला कुणीही कुणीही म्हणजे कुणीही नसतं. त्यावेळेस मग मी माझ्या दिरांना सांगितलं की भाऊजी असं असं होतं आहे, देणं पाणी, पोरगी आजारी आहे, असं तसं सांगितल्यावर माझे दीर आहे ना ते घरी आले आणि त्यांनी आहे ना 1-2 दिवस असं म्हणजे भांडण वगैरे सोडवायचा प्रयत्न केला. खूपदा अशा वेळा येतात बघायचं, आपण असं वेगळं काय केलं तर लगेच काड्या टाकायला म्हणजे त्यात मापं काढायला सगळे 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 धावून पळत येतात. पण खरंच ज्यावेळेस आपण अडचणी असतो त्यावेळेस अडचणी सोडवणारं त्यावेळेस कोणीच नसतं. त्या अडचणी आपणच सोडवाव्या लागतात. चांगलं झाल्यावर बघा सगळे येतात, सगळेजण आपल्या आपल्याला विचारतात, सगळेजण आपल्याला शिकवतात की तुझी ही जबाबदारी आहे, तुझं हे असं आहे, आज हे वारलं, आज हे काय झालं, आज कोणाला हे करायचं ते करायचं, सगळे विचारायला येतात. पण आपली गरज आपल्याला ज्यावेळेस गरज असते ना त्यावेळेस कुणीही कुणीही नसतं, मग ते किती पण जवळचं असो.
ह्या जगात आहे ना सगळ्यांचं प्रेम खोटं असतं, म्हणजे खऱ्या प्रेमाचं असं कोणीच नसतं. त्यामुळे माणसानं कधीही स्वतः स्ट्रॉंग झालेलं लई छान. मी आजही कितीदा तरी म्हणजे असं जीव मारून प्रपंच करण्याचा प्रयत्न केला, कितीदा तरी म्हणजे असं मी असं भरपूर स्ट्रगल केलं, म्हणजे असं लाईफमध्ये भरपूर सक्सेस करायचा प्रयत्न केला. पण कधी कधी आहे ना, आजही कधी कधी व्यवसाय हात आला, लॉस झाला सगळा. बघा सिटीत राहताना भाडी किती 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 म्हणजे असं छोटे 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 खर्च असतात, ते का आपल्यालाच कळत नाही किती लागतं किती नाही. त्यावेळेस तुम्हाला सांगायचं भरपूर आजही, पण त्यावेळेस मी स्वतःला कशी म्हणते, जाऊया आपण नाही कोणाला हे करायचं, आपण नाही कोणाला हेल्प मागायची, का तर हेल्प मागून स्वतःचं कशाला आपण हे करा. त्यांचं खरंच आपल्यावर प्रेम असतं तर त्यांनी आपल्याला राहिलं हेल्प, पण बाई ह्यातून हे असं कर, ह्यातून असा मार्ग काढ, असे तर म्हटले असते ना. माणसांना चुका दिसतात, पण त्याच्या पाठीमागचं काय दुःख असतं हे कुणाला नसतं दिसत. असंच मी तुम्हाला सांगायचं, मी स्वतः कधीच म्हणजे असं हसत खेळत दाखवते, पण मी कधीही असं मला वेस्ट मोडायलाच कुठल्या गोष्टीचं आवडतच नाही. कधीतरी मी असं माझं मला आहे ना असं एकटं एकटं सगळ्यांनी पाडलं ना, तेव्हाच तर मी म्हणजे मला कळलं की म्हणजे माणसं कशी जोडायची, स्वतःचं महत्त्व कसं वाढवायचं, की कोणाला कसा जीव लावायचा. अशीच एक माझी मावशी होती, माझा बड्डे होता आणि बड्डे होता, मी अशीच बसलेली. मग मी माझ्या बड्डेला असं केक वगैरे नाही ना आणू शकले, परिस्थितीच नव्हती. तर त्या मावशीने ना माझ्यासाठी असेच हसत हसत आल्या, मला न विचारताच आहे ना माझ्या बड्डेसाठी आहे ना त्यांनी एक मला छोटंसं बासुंदीचं पॅकेट आणून दिलं. गुड्डीची मम्मी मलाही लेक नाही, तुम्ही एवढं खाऊन बघा, मग माझ्या जीवाला किती म्हणजे समाधान वाटेल. असे तुम्हाला सांगते मी, असं भरपूर म्हणजे का तर आपण त्यांना काही तर केल्याशिवाय तर त्यांचं तर मन हालेल का आपल्यासाठी काही करायला. कधी कधी बघायचं मी कधी तर आजारी वगैरे पडली ना तर माझी प्रिन्सेस वगैरे असं मला थोडंफार ती म्हणते ना, मम्मा तुला कोण नाही, मी तर आहे ना. तर कधी तर मी आजारी पडले तर असं किचनवर वगैरे जाऊन पिल्लू माझं भांडी वगैरे घासण्याचा प्रयत्न करतं. मम्मा तू आहे ना, तुला कोण किती पण त्रास देऊ दे, पण मी माझ्या देवाला म्हणते ना की मम्मा तू 105 वर्ष जग, तू कधी नाही मारायचं, माझ्यासाठी तू जगून दाखवायचं.
आणि एकदा पण मी भरपूर म्हणजे जवळपास आहे ना 3 महिने मी बरोबर आजारी होते. आजारी होते असंच. आणि मग नंतर ना मी मला जितकं काम होईल तेवढं मी करायची, का तर सगळ्या जबाबदाऱ्या असतात, आपण काय थांबू शकत नाही. काम करायचं, जर आजारी पडलं म्हणजे आजारी वगैरे पडलं तर निवांत थोडा वेळ तास 2 तास रेस्ट घ्यायची. कधी मणका वगैरे दुखायला लागला तर पाठीला असं उसुशा वगैरे लावायच्या आणि करत राहायचं. का तर काम केलं तर आपल्याला पैसे भेटणार, पैसे भेटले तर आपल्याला घरात सगळं किराणा वगैरे येतं ना. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगायचं घराचं रेंट वगैरे सगळं ऑल असतंच ना. मग नंतर ना कधी कधी असं मला असं बसायला वगैरे त्रास व्हायचा, तर मी असं ना मला बसताच यायचं नाही. त्यावेळेस मी काय करायची, मी त्यातून काही ना काही तर पर्याय काढते, पण मी असं कधीच हारले नाही आणि कधीच डगमगले नाही. मी असं बॅरेलवर आहे ना मला बसता येत नव्हतं म्हणून उभा राहूनच का नाही आपण धुणं भांडेवाल्या बाईला पैसे कुठून देणार ना, म्हणून मी काय करायची बॅरेलवर असं साबण वगैरे लावायचे आणि कपडे वगैरे धुवून टाकायचे. अशा आयडिया करत करत मी भरपूर वेळा माझं स्वतःचं स्ट्रगल केलं आहे. त्याच्यानंतर पण 2-3 महिने मी आजारी होती तेव्हा माझ्या स्वतः घरमालकीने नाही ना मला असं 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 ती का नाही मी पण ते काय तर खाऊ वगैरे केला तर तिला आवडीनं द्यायची ना. माझ्या आजीसारखी माझी घरमालकीण होती ती. तुम्हाला सांगायचं असं मस्तपैकी उपीट वगैरे असं तिच्या हातचं खाल्लं ना मला जरा असं तरतरी वगैरे यायची. असं नको करू, तसं नको करू, म्हणजे असं जोडलेली माणसं पण बघा आपल्याला कितीदा तर होतात. आणि मैत्री सर्कलमध्ये तर काय विषय सोडा, मैत्रिणी पण माझ्या अशा आहेत का नाही अशा कुचकं बोलणार, असं म्हणजे टोंट मारणार, डारडूर करणार. पण ज्यावेळेस खरंच मी अडचणीत आहे ना, राहू द्या वैशाली, नंतर द्या, नंतर करू, असू द्या, हे पण दिवस जातील. अशा माझी तर एक फ्रेंड अशी अशी जीवाभावाची मैत्रीण माझी होती ना, असं कधी दुखलं खुपलं हे असं कर, ही नुसती इडीच बाई असं असं वेगवेगळं म्हणजे मी असं दुःखी असली तर मला भरपूर वेळा तिनं ना समजून सांगितलं. म्हणजे असं भरपूर वेळा माझ्या चेहऱ्यावर स्माईल आणायचा तिनं भरपूर वेळा प्रयत्न केला भरपूर. मी आज मी तिचं नाव का घेते का तर मी असं मला असं डेअरिंग नव्हतं माझ्यात, म्हणजे डान्स वगैरे करायचं. मी अशी लय नुसती विचार करणारी, नुसतं मी कामात लक्ष देणारी, स्वतःकडे न बघणारी. पण तिच्यामुळे माझ्यात भरपूर चेंजेस झाले. डान्स करायला शिकले, हसायला शिकले, खिदळायला शिकले, वेगळं फॅन्सी बनले.
किती तरी मी जीव मारून असं ना, असं जीव मारून प्रपंच करायचा प्रयत्न केला. मी असं पिंपल्स वगैरे चेहऱ्यावर भरपूर होते. मग मी काय करायचे, जरी मला असं पैसे वगैरे असले ना, तो बॅलन्स मी पोस्टात पिल्लूच्या माझ्या नावावर टाकायचे, 200-300 असं. मग माझी पिल्लूच एक दिवस म्हणली, मम्मा नको काय साठवू, मी शाळा शिकते ना, मी पुढं तुला काय ना काय तर करीन. ती नेहमी म्हणते, मम्मा मी तुला ना मोठी झाली ना तुला 5 तोळ्याचं मंगळसूत्र करीन. तिचे छोटे छोटे बोल वाटले की मला वाटतं की आपण पण तिला काय कमी पडून द्यायला नको. त्याच्यानंतर असं मग करत राहिलं ना काय ना काय तर होतच राहतं. असं बॅक इयरला पण माझा बड्डे होता, तर मी असंच बड्डे वगैरे कधी असं सेलिब्रेशनचं वगैरे असं हे केलंच नाही. तर मी पार्लरमध्ये जात होती. पिल्लू माझी मला म्हणली ना, मम्मा नको जीव मारू तू, जरा पिंपलसाठी क्लीनअप वगैरे मम्मा कर. मग त्यातून मग क्लीनअप वगैरे करता करता मला वाटायचं, मला असं पैसे वेस्ट घालवायची सवयच नाही ना. मग मी त्याच्यानंतर म्हटलं आता महिन्याला कुठले 300 रुपये घालवायचे. मग बेसिक कोर्स निघलेला ना, त्या मॅडम मला म्हटल्या तुम्ही करता का? मग तुम्ही बेसिक कोर्स केला, त्यातून मी म्हटलं माझे महिन्याचे 300 वाचतात ते वाचतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी पण थोडंफार कस्टमर वगैरे करू शकते ना. मग त्यातून माझा तो बेसिक कोर्स माझा पूर्ण झाला. म्हणजे असं कधी कधी मी आत्तापर्यंत कधीच पैसे असं कुठंच प्रत्येक ठिकाणी बचत करायचीच मला सवय आहे, असं वेस्ट मोडायची मला सवयच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेव्हा पण माझा बड्डे होता. मग मैत्रिणी म्हटल्या ना, तुमचा बड्डे आपण त्या त्या बॅचमध्ये आमची बॅच होती ना, त्यातच माझा बड्डे आला. मग मैत्रिणींनी सगळ्यांनी केक आणला हौसेनं. मग नंतर ना मग सगळ्या ऑल माझ्या मैत्रिणी होत्या ना, 15-20 जणी होत्या. त्या सगळ्या कुणाची छोटी बाळं, कुणाची सासूबाईंचं टेन्शन, म्हणजे असं सगळ्या ठेवून माझ्यासाठी आहे ना जवळजवळ दिवसभर 5, 5:30, 6पर्यंत असल्या पावसात बॅक इयरला माझ्या बड्डेला त्या सगळ्या थांबलेल्या. म्हणजे लाईफमध्ये आपण कोणाला तर जीव लावल्याशिवाय आपल्याला पण कोणीही जीव लावणारं भेटत नसते. आणि मी जेवढ्यांना फोन केले ना माझ्या बड्डेला या, तेवढ्या सगळ्या माझ्यावर ज्या प्रेम करणाऱ्या मैत्रिणी होत्या त्या पण माझ्यासाठी भरपूर जणी आल्या आणि त्यांनी माझा आनंदाने बड्डे सेलिब्रेट केला. म्हणजे आपल्या आयुष्यात म्हणजे भरपूर वेळा म्हणजे ज्यावेळेस कुणी नसतं ना त्यावेळेस कधी कोण देव पाठवल ते काही सांगता येत नाही. हे कधीतरी तुम्हाला सांगते, आपण कुठेतरी मागच्या जन्मी कुठेतरी पुण्य केलं असेल तेव्हा तुम्हाला सांगते आपल्याला हे होतं. मग काय मैत्रिणींनी बड्डेला केक वगैरे आला, आपण काय खातच म्हणजे केकचं सेलिब्रेशन झालं. मग मी पण त्यांना हौसेनं समोसे कचोऱ्या वगैरे आणल्या. पण सगळ्यात मिळून आनंद सेलिब्रेशन करणं आणि एकटं करणं यात कितीतरी खूपदा माझ्यासाठी आहे ना कितीतरी जणांनी मला म्हणजे भरपूर केलं आहे. त्यामुळं मी पण ऋणी आहे की मला पण त्यांच्यासाठी काही तर करायचं आहे.
मी ज्यावेळेस माझा शाळेच्या लाईफमध्ये सुद्धा माझा बड्डे असायचा ना, त्यावेळेस म्हणजे माझे मम्मी पप्पा पण आहे ना मला 50 रुपये द्यायचे. त्या 50 रुपयाची मी चॉकलेट वगैरे मी तेवढ्यातसुद्धा खुश राहणारी मुलगी आहे. छोट्या छोट्या गोष्टीत मला आनंदी राहायची सवय. माझी जास्त काही स्वप्न नाहीत, पण मला आहे ना वेगळं कधी तर आपण आता जन्माला आलो आहे, कधी तर आपण मरणारच आहे ना. त्यामुळं आपण आहे ना सगळ्यांच्या आठवणीत राहील असं वेगळं आपण इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवायचं, असं जगून दाखवायचं. आणि खूपदा मला आहे ना आयुष्यात म्हणजे आजही मला भरपूरदा मला आहे ना असं हरल्यासारखं होतं. भरपूर मी कधी कधी मी माझे असं मी स्वतः तुटून जाते. पण त्यावेळेस आहे ना मला तुम्हाला सांगायचं, देव कधी ना कधी कोणाला तरी मला पाठवतोच माझी हेल्प करायला. आणि त्यातून भरपूरदा तुम्हाला सांगते असं कोमेजलेली मी आहे ना, तर तुम्हाला सांगायचं मी अशी हे होऊन जाते. त्यामुळं कधीही मी असं, त्यामुळं लाईफ आहे ना असं छोटंसं लाईफ आहे, फुलपाखरासारखं जगा. आपण भरपूर काय जास्त दिवस नाही आहे टिकणार. ह्या आयुष्यात आलो आहे ना, काहीतरी वेगळं करून जायचं. नाही ना आपल्याला आपलं कोणाला म्हणजे आपलं कष्ट आपलं आपण सगळ्यांसाठी सहन करतो. मी माझ्या लाईफमध्ये भरपूर जागा सगळं म्हणजे सहन केलं, कधी असं हे केलं नाही. का तर मला वाटायचं ना की मी जर दुःखी असे सॅड वगैरे राहिली तर माझ्या आईबाबांना काय वाटेल. बरं मला पण बाकीचं कोणी नाही, पण मला 5 बहिणी आहेत. तर मी तुम्हाला सांगते माझ्याही बहिणींचं त्यांचा पण प्रपंच आहे ना. मग मी जर सॅड राहिली, मी जर हॅप्पी नाही राहिली, मी जर स्ट्रॉंग नाही राहिली तर माझ्या बहिणींनी तर मग कुणाकडं बघायचं, असं मला वाटतं नेहमी की मग माझे प्रॉब्लेम्स मी त्यांच्यावर नाही ना थोपवू शकत, असं मला वाटतं. नेहमी मी कुठल्याही गोष्टीतून नाही ना पॉझिटिव्ह शोधते, निगेटिव्ह नाही शोधत. आणि मला असंच असं इतरांपेक्षा असं वेगळं राहायला आवडतं, मला असं स्ट्रॉंग राहायला आवडतं. पण कसं असते काय काय वेदना ना आयुष्यात आपल्या, तुम्हाला सांगते भरपूर आहे ना, असं काय प्रॉपर्टी वगैरे नसली तर चालतं, पण अशी काही दुःख असतात ना, ते तुम्हाला सांगते ते शब्द असतात ना मनाला लागलेले, त्यातून आपण खरंच म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे आपण असं स्टेबल होतो ना, म्हणजे असं त्या दुःखानं आपण म्हणजे ते दुःखच आपल्याला खरं तर असं स्ट्रॉंग करतं. मग मी आज त्यामुळं तर तुम्हाला सांगायचं स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग बनली. मी जशी हॅप्पी राहते तशीच तुम्ही पण हॅप्पी राहावं, कधी कुणी खचून जाऊ नये ही माझी इच्छा आहे. त्यामुळे be happy, be brave. आणि तुम्हाला जर माझे हे शब्द जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.